सुप्रभात मित्र, मी Sairaj Keer स्वागत करतो तुमचं माझ्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आत्ता मी आहे ठाणा स्टेशनला आणि चाललो आहे मित्रो सावंतवाडीला. तर सावंतवाडीला जायचं पण मित्रो रिझन खूप खास आहे आणि आपल्यासोबत बघताय one and only piece Naveen Jadhav.
कशा आहेत मित्रांनो? मजेत ना?
Yes.
आज तुम्ही मजेत असणार.
येस, हा नेहमीचा डायलॉग आहे त्याचा त्याच्या चॅनलवरचा, म्हणून तो एकदम बिंदास मारतोय, नाही तर एवढं चुकला असतं, काहीतरी फंबल झाला असता.
नाही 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 फंबल नाही, जबरदस्त एकदम. कुठे जाणार आहोत आपण?
सावंतांच्या वाडीमध्ये, म्हणजे सावंतवाडीला.
वा वा, मित्राचं मस्त की लग्न आहे.
येस, लग्न आहे, लग्न आहे आमच्या मित्राचं. येस, तर त्यासाठी आम्ही चाललो तळ कोकणामध्ये, बरोबर ना?
ना. आणि आज काय खूप धमाल येणार आहे आणि आज आहे हल्दी, एकदम गाजवायचे आहे जबरदस्त एकदम.
येस येस, आज हळद वगैरे आहे संध्याकाळी. येस, जबरदस्त. उद्या लग्न आहे, आज हळद आहे, मस्त एन्जॉय करणार आम्ही. तर दोन दिवस आम्ही आहोत सावंतवाडीमध्ये. आज, उद्या, परवा निघू मुंबईसाठी रिटर्न. तर आता ट्रेन आहे आहे आमची म- मुंबई Mumbai Madgaon one two zero five two नाही five one down Janshatabdi express.
जनशताब्दी.
आणि आम्ही ॲक्च्युअल जाणार होतो काल रात्री, पण
आमची वेटिंग वेटिंग मध्ये तिकीट होती,
वेटिंगमध्ये तिकीट होती, त्याच्यामुळे आमचा जरा मॅटर झाला. तर त्यामुळे आम्ही लगेच का
सेकंड हँड ए सी असल्यामुळे कन्फर्म झालं नाही. पाच पाच सात सात नंबरला येऊन थांबलं ते, म्हणून आम्ही तात्काळ मारलं
कन्फर्म झालं नाही, थांबलं. त्याच्यामुळे तात्काळमध्ये तात्काळमध्ये मारलं आम्ही लगेच मग ह्या गाडीचं तिकीट आणि कन्फर्म पण मिळालं. चला आता निघूया, प्रवासाला सुरुवात करूया. ट्रेन थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक सातवरती आता येत आहे. चला प्रवासाला सुरुवात करूया. तो बघताय आणि आज शताब्दीला खूप गर्दी आहे. आणि इकडे ही समोर आली कोकण कन्या एक्सप्रेस आपली, जी आपल्या रात्री जी सुटते तिकडनं मडगाववरून, ती आता आली आहे मुंबईमध्ये ठाण्यामध्ये, बघताय समोर.
आणि हीच परत लागेल मडगाव.
आणि हीच परत लागेल मांडवी एक्सप्रेस म्हणून. येस, आणि इकडे ही कुठची आली आहे? गोंदिया. गोंदिया. चला ट्रेन येईल, पण गर्दी खूप आहे शताब्दीला, पण आम्हाला काही टेन्शन नाही आहे, आमची तिकीट कन्फर्म आहे. काय नव्या जबरदस्त.
हो हो नक्की.
तर मित्र गाडीमध्ये मगाशीच बसलो आम्ही. पाच पंचावन्नला गाडी आली, पावणे सहाला येणार होतो ठाण्यामध्ये, पण थोडी लेट झाली आणि सगळं सीट वगैरे सगळं सेट होईपर्यंत बसा बसेपर्यंत वगैरे थोडा वेळ गेला आम्हाला. आणि आता गाडी पोचली पनवेल आणि पनवेलवरून सुटली देखील. काय नाही मग ऑल सेट ना?
Yes yes
yes. आता स्टे ट्यून, प्रवासामध्ये तुम्ही पण आमच्यासोबत राहा, बघूया पुढे काय काय होतं आहे. मित्र आत्ता आलेलं आहे रत्नागिरी स्टेशन. चिपळूण पण गेलं मगाशीच, पण आम्ही झोपलो होतो आणि आता रत्नागिरी स्टेशन येतं आहे. प्लॅटफॉर्मला गाडी लागली आहे, पण आज काय आता इथे काय मी काय उतरत नाही आहे. <laughs> तर आता मी आणि नवीन चाललो आहे सावंतवाडीला. तर आता रत्नागिरी आली आहे आणि दादा आला आहे. दादा ऑफिसला असतो इथेच. तर दादाकडून मी चपाती भाजीचा डबा आईला सांगितलं होतं पाठव म्हणून, तर दादाकडून आता चपाती भाजीचा डबा घ्यायचा आहे मला. Yes, Ratnagiri station. तर गाईज आत्ताच दादा येऊन गेला, डबा वगैरे देऊन गेला. दादाने चप आईने घरून दादाकडे चपाती भाजी आंबे पण दिलेत, ते पण आम्ही खाणार आहोत. काय नव्या?
हम्म आणि चकली पण दिला कुरकुर खायला एकदम चटण्याचा
आणि चकली दिली दादाने, ते कुरकुरीत चकली. या
नाही मित्रांनो, खायला कुरकुरीत.
चकली.
आता आपला हार्डली एक ते दीड तासाचा प्रवास राहिला आहे.
येस येस, बरोबर आहे. या सध्या चकली खायला. तर मित्र फायनली आता उतरलो आहे मी सावंतवाडी स्टेशनला. काय मग नवीन काय म्हणशील?
मस्त जबरदस्त. आणि उतरल्या उतरल्या आम्ही जेवण वगैरे केलं,
जेवण वगैरे केलं आणि भाई आम्ही म्हणजे तुम्हाला खरं म्हणजे जेवण वगैरे सगळं तुम्हाला दाखवायचं होतं. दादाने डबा <laughs> म्हणजे आईने डबा दिला होता, ते सगळं तुम्हाला दाखवायचं होतं, पण भूकच एवढी लागली होती म्हणजे काय यूट्यूब सगळं विसरून गेलो, यूट्यूब बिट्यूब सगळं सगळं म्हटलं जाऊ दे पहिले जेवण घेऊ बोललो.
आम्ही विसरून गेलो. <laughs>
तर आता जेवलो वगैरे.
नंतर जेवल्यानंतर आठवलं की ते काय जरा.
बघा बघा ड डबा वगैरे बघा त्या बेंचवरती तसाच आहे आमचा, अजून भरायचा आहे. आता जेवलो वगैरे, पहिले बोललो टेक घेऊन टाकू. मग नव्या आज जेवलो वगैरे पोटभर, आता आता बरं वाटतं, बरं वाटतं ना जरा, मस्त वाटतं जरा.
हा मस्त वाटतंय. आणि मी वेट करत आंबे मस्त जबरदस्त एकदम.
आणि आम्ही आंबे पण खाल्ले, ते पण तुम्हाला दाखवायचे आले. आईने आंबे वगैरे पण दिले होते जबरदस्तपैकी, आंबे वगैरे खाल्ले. तर आता जरा बरं वाटतंय, थंड पाणी बिणी प्यायलो. मग बाई बाकी काय मग आता संध्याकाळी आपल्या हळद आहे आपल्या भावाची. मग
आणि मग एवढंच म्हणेन की आज एकदम कल्ला करायचा आहे हळदीमध्ये.
हां येस येस.
<laughs>
<laughs> आणि बँजो विंजो आहे भाई जबरदस्त, आम्ही पण काही ना काही वाजवूच जबरदस्त.
मांडीला जाता ग काऊले धरायला, अनिला पाटा ग हळद वाटायला, अजित नवरा पटाव बसला हळदीचे दिसाना.
ओहो ओहो जबरदस्त. ए थांब थांब थांब, ट्रेन आली, ट्रेन ट्रेन आली, ट्रेन आली. पाठीमागे कुठे ट्रेन येते, तर आम्ही मागे होतो. तर मित्र आता ट्रेन पण गेली निघून. तर आता नव्याने गाणं म्हणजे नव्या एकदम उत्साहित आहे <laughs> हळदीसाठी, म्हणजे मी पण आहेच. तर बघूया संध्याकाळी काय काय होत आहे. तर येस येस येस, लगे रो लगे रो मस्तपैकी.
तुम्हाला बघायला भेटेलच एकदम कसं कल्ला करायचा आहे.
आणि आता आम्ही इथून जाणार आहोत अजितच्या घरी, म्हणजे अजित ज्याचं लग्न आहे त्याचं नाव आहे अजित, त्याच्या घरी आता जाणार आहोत आम्ही. आणि आता आम्हाला इथे आमचे दुसरे मित्र येतात न्यायला, म्हणजे अजून दोन तीन मित्र आहेत, ते कार घेऊन निघालेत, तर ते आता इथे आम्हाला पिक करतील आणि मग डायरेक्ट जाऊ आपण अजितच्या घरी. चला, काय नाव गावाचं याच्या?
कलंबसमध्ये कलंबिस.
कलंबीस.
हा, Ghansewadi.
Yes yes, okay okay, Ghansewadi, okay, सावंतवाडीमध्ये.
कोणाला माहिती असेल या इकडचा कोण असेल तर फटाफट लाईक करा आणि कमेंट करून सांगा.
तर चला पटापट लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला माझ्या अजिबात विसरू.
हॅशटॅग आणि हॅशटॅग कलंबिस असं करा
आणि हां, हॅशटॅग कलंबिस अशी कमेंट करा खाली, हॅशटॅग सावंतवाडीकर, कोकणकर असं काहीतरी लिहा तुम्ही.
किंवा हॅशटॅग सावंतवाडी टाकलं तरी
ओके चलो, आता जरा बसतो आम्ही इथे, आराम करतो मित्र सगळे येईपर्यंत. ओके, तर गाईज आता मस्तपैकी डेस्टिनेशनवरती पोहोचलेलो आहे आम्ही सावंतवाडीमध्ये, कलंबिस्त काय कलंबिस्त या गावामध्ये.
या गावामध्ये.
आणि मस्तपैकी मित्रो आमची आमच्या मित्राने म्हणजे आमच्या अजितने आमची राहायची सोय भाई एकदम तगडी केली आहे, ती पण तुम्हाला दाखवतो मी. बंगल्यामध्ये गेली एका एका जबरदस्तपैकी. आणि आता आम्ही फ्रेश वगैरे झालो, आंघोळ वगैरे केली आहे. आणि इथे बघता नवीन आहे आणि आमचे दोन मेंबर, आमचे तीन मेंबर, अजून एक आता आंघोळ करतोय, हे मेंबर पण आता जॉईन झालेत आम्हाला. तर भाई आता हळद आहे, मस्तपैकी रेडी झालो आहे. आणि भाई मग भाई मचवणार ना, मचवणार ना, मच गल्ला गल्ला भाई, फुल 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 कल्ला होणार आहे.
कल्ला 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 एकदम कल्ला
तर भाई स्टे ट्यून, व्हिडिओमध्ये तुम्ही शेवटपर्यंत बनून राहा. तर तुम्हाला मी बंगला दाखवतो जरा, मस्तपैकी राहायची सोय तुम्हाला दाखवतो आता आमची कशी केली ती आमच्या मित्राने. तर हळदीला मित्र सुरुवात झाली आहे. अजित
आजी अरे बघ. फक्त डोळ्यात भुरी, डोळ्यात घालू नको फक्त बस. सावकाश सावकाश. इकडे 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 बघा, इकडे बघा.
लाव लाव लाव. त्यांचा त्यांचा हात लावा, त्यांचा हात लावा.
तुमचा हात लावा.
हा, ओके.
ओके, हे घे पकड.
काका.
त्यांचे हात किशोर, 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 किशोर.
तर मित्र आत्ताच मस्तपैकी हळद वगैरे लावून झाली आहे आणि आता मस्तपैकी आम्ही मस्तपैकी जरा बसलो आहे. आणि काय म्हणा, मजा आली ना.
मस्त मस्त.
आणि आता बँजो वगैरे पण आहे आणि आता बँजो वगैरे सुरू होईल, मग जरा नाचू वगैरे.
ब्रेक घेतला आहे,
ब्रेक घेतलाय, थोडा ब्रेक घेतलाय. पाठीमागे पाठीमागे बघू शकता जेवणाची पण तयारी सुरू आहे, टेबल टेबलवर लावतायत.
डान्स चालू होईल मग.
तर बघूया अजून पुढे काय काय धमाल आपल्याला बघायला मिळते. गाईज मस्तपैकी आता जेवायला घेतले बघा, डाळ भात भाजी लोणचं, मस्तपैकी गरम गरम. भूक पण लागली आता, तर या जेवायला. काय नव्या येस जेवायला.
बस या या फटाफट
तर मित्र आत्ताच बँजो वगैरे सगळं बंद झालेलं आहे आणि आवाज बघू शकता माझा, तर नाचून नाचून असं दमलो आहे पूर्ण, टी शर्ट वगैरे सगळं भिजलं आहे, फुल हालत हालत भाई एकदम फुल गाजवली भाई.
गाजवले एकदम वाजून आणि नाचून.
आम्ही आम्ही भाई ह्याने भाई कीबोर्ड वाजवला, मी ड्रम, भाई जबरदस्त मजा आली आणि भाई जबरदस्त जबरदस्त. आणि <clears throat> आता हा व्हिडिओ इथे संपवतो, लग्नाचा व्हिडिओ वेगळा येईल. तर मित्रो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवरती कोणी नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल ऑन करा, जेणेकरून तुम्हाला येणार नवीन व्हिडिओ नोटिफिकेशन लगेच लगेच मिळेल. तर व्हिडिओ पुढच्या अशा एका सुंदर व्हिडिओ तोपर्यंत बाय बाय, शुभरात्री.
बाय बाय.